Audio Jungle. Audio Jungle.
शहीद नरेश गायकवाड यांच्या जयंतीनिमित्ताने छाया रुग्णालयातील रुग्णांना फळे वाटप. गायकवाड कुटुंबांनी केले विविध कार्यक्रमांचे आयोजन. शहीद नरेश गायकवाड यांच्या जयंतीचे औचित्य साधून शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्था अंबरनाथच्या वतीने शहरात विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. अंबरनाथ पश्चिमेकडील कै बीजी छाया उपजिल्हा रुग्णालय येथे फळे वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. यावेळी शहीद नरेश गायकवाड यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले. त्यानंतर रुग्णालयातील रुग्णांना फळांचे वाटप करून जयंती साजरी करण्यात आली. या प्रसंगी महिला बालकल्याण समितीच्या माजी सभापती सुधा नरेश गायकवाड, कबीर नरेश गायकवाड, सत्यजित नरेश गायकवाड, वसंत जाधव, कल्पना गायकवाड, कपिल गायकवाड, प्रशांत चन्ने, साहिल जाधव, कुणाल अशोक गायकवाड, तुषार वारसिया, राजेश जाधव, मल्लेश चलवादी, शहाबुद्दीन शेख, बुद्धभूषण जाधव, बुद्धराज जाधव, ऋषिकेश गायकवाड, प्रथमेश गायकवाड, तनुश्री गायकवाड, सोनी गायकवाड, सिद्धार्थ जाधव, स्वप्नील जाधव, मुकेश बिरारे, सिम्बा बीरा, लिओ टिटो यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर्वप्रथम तर शहीद नरेश गायकवाड माझे पती आज पासष्ट वर्षाचे पूर्ण झाले. त्यानिमित्ताने आम्ही छाया हॉस्पिटल सर्व रुग्णांना फळवाटप करतोय. सांगायचं झालं तर दरवेळेला तेच प्रश्न, तेच उत्तर. याच्यात दरवर्षी आम्ही काय नवीन बोलणार आहोत? जे आम्हाला त्रास होतो ते लोकांपर्यंत पोहोचते आणि ही लोक बिचारी प्रत्येक वर्षी जसं नरेशजी असताना प्रेम दिलं तसंच आतापर्यंत आम्ही कुणाला न सांगता सगळेजण येतात आवर्जून. हीच त्यांच्यासाठी खरी श्रद्धांजली आहे. माझी मुलं ते गेल्यानंतर त्यांचे जे कार्य अपूर्ण होते ते सातत्याने पूर्ण करत आहेत. प्रत्येक वर्षी त्यांचं आज बावीस वर्ष झाले जाऊन त्यांचे कार्यक्रम पूर्ण सगळे तेच हँडल करतात. मला आई म्हणून खूप चांगली सांभाळतात. नरेशजींच्या नंतर त्यांनी मला कसलीच हे करून दिलेली नाहीये आणि माझं ऑफिस स्टाफ, माझी संस्था सगळेच आमच्या पाठी आहेत. म्हणून मी सगळ्यांना धन्यवाद देते आणि पुन्हा एकदा नरेशजींना विनम्र अभिवादन करते.
शहीद नरेश गायकवाड सामाजिक संस्थेच्या वतीने आज शहीद नरेश दादांना पासष्ट वर्ष त्यांच्या वाढदिवसाचे पूर्ण होत असताना आम्ही त्यांच्या वाढदिवसानिमित्त छाया रुग्णालयामध्ये फळ वाटपचा कार्यक्रम अनेक वर्षापासून करतोय. खरं तर आज दादांचा पासष्टवा वाढदिवस आहे. आज जर दादा हयात असते तर मला असं वाटतंय का संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दादांचा वाढदिवस साजरा केला असता. एवढी त्यांची कामाची, कार्याची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पोहोच होती आणि त्याच पावलावरती पाऊल देऊन मी, माझी आई, माझा भाऊ आणि आमच्या संपूर्ण संघटनेचे सदस्य असतील, पदाधिकारी असतील किंवा आमचे जवळचे नातलग असतील किंवा दादांचे कार्यकर्ते असतील, हे सगळेजण न चुकता ह्या दिवशी येऊन आम्हाला हातभार लावतात. आणि जागोजागी म्हणजे संपूर्ण अंबरनाथमध्येच नाही तर अंबरनाथच्या व्यतिरिक्त ठाणे जिल्ह्यामध्ये प्रत्येक ठिकाणी दादांचं छोट्या खाणी का ना असू दे, पण ह्या दिवशी त्यांचा वाढदिवस साजरा करतो. तीच खरं तर आम्हाला त्यांच्या कार्याची पोचपावती आहे आणि त्यांच्या पावलावरती पाऊल ठेवून आम्ही हा कार्य पुढे नेण्याचं काम आमच्या संस्थेच्या वतीने चालवतोय. धन्यवाद.